त्या गावांचा समावेश मोहिते पाटील आणि शिंदे समर्थकांचे सोशल मिडीयात पोस्ट. madha तालुक्यातील बावी, तुळशी, कुर्डू, आंबाड, पिंपळखुटे, अंजनगाव, खेलोबा, परेतेवाडी गावांचा समावेश सीना madha उपसा सिंचन योजनेत केला गेला असल्याचे पत्र काल निघाले. madha तालुक्यातील या गावांना पाणी मिळावे म्हणून पाणी संघर्ष समिती बावी गावचे सरपंच, प्रतिनिधी, नागरिक यांनी रास्ता रोको, साखळी उपोषणे केली होती. तर नागपूर अधिवेशनावेळी देखील चौदा दिवसांचे उपोषण केले गेले होते. या उपोषण प्रसंगी अनेक राजकीय नेते मंडळींनी उपोषणस्थळी भेट देत या उपोषणकर्त्यांच्या भावना जाणून घेत वरील गावांचा कशा पद्धतीने या योजनेत समावेश करावायचा याबाबत विचार करू असे आश्वासनही दिले होते. उपोषणस्थळी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, खासदार निंबाळकर, आमदार संजय मामा शिंदे, आमदार बबनराव शिंदे, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, मंत्रालयातील विविध अधिकारी, कृष्णा खोरे विकास महामंडळाचे अधिकारी यांनी भेटी दिल्या होत्या. हे पत्र निघाल्यानंतर मात्र आमदार शिंदे बंधू आणि आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या समर्थकांकडून व्हॉट्सअप, फेसबुकवर याबाबत आता श्रेय घेण्यावरून कालपासून पोस्ट व्हायरल होत असल्याचं दिसून येत आहे. आमदार बबनराव शिंदे, आमदार संजय मामा शिंदे, दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह शिंदे यांच्यामुळेच या गावांचा समावेश झाल्याचे त्यांचे समर्थक पोस्ट करत सांगत आहेत. तर दुसरीकडे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या समर्थकांकडून नागपूर अधिवेशनात आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी सभागृहात या गावाचा मुद्दा उपस्थित केल्याचा व्हिडिओ शेअर करत हे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या या सभागृहात उप मुद्दा उपस्थित केल्याने काम झाल्याचं कॅप्शन देत सांगितले जात आहे. सध्या लोकसभेची निवडणूक झाली आहे, तर विधानसभेच्या निवडणुका लवकरच जाहीर होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्या दृष्टिकोनातून या निमित्तानं या कामासाठी आम्हीच पाठपुरावा केला असल्याचं आमदार शिंदे बंधू व आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या समर्थकांकडून सोशल मिडीयात पोस्ट करत सर्वसामान्य जनतेला सांगण्याचा सध्या तरी प्रयत्न केला जातोय, हे मात्र खरं. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.